हलवाना कुणी झुलवाना श्रीकृष्णाचा पाळणा, श्रीकृष्णाचा पाळणा. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. हलवाना कुणी झुलवाना श्रीकृष्णाचा पाळणा, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, जो बाळा जो जो रे. श्रावण मासी अष्टमीला गोकुळ कृष्ण जन्मला, श्रावण मासी अष्टमीला गोकुळ कृष्ण जन्मला. डोईवर घेऊन कृष्णाला वासुदेव निघाला मथुरेला, डोईवर घेऊन कृष्णाला वासुदेव निघाला मथुरेला. जो बाळा जो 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 रे, जो बाळा जो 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 रे. हलवाना कोणी झुलवाना श्रीकृष्णाचा पाळणा, हलवाना कोणी झुलवाना श्रीकृष्णाचा पाळणा. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. पुत्र जन्मला मथुरेसी वसुदेवाच्या यदुवंशी, पुत्र जन्मला मथुरेसी वसुदेवाच्या यदुवंशी. पाळणा लांबविला गोकुळाशी यशोदा मातेच्या कुशी, पाळणा लांबविला गोकुळाशी यशोदा मातेच्या कुशी. जो बाळा जो जो रे, जो बाळा जो जो रे. हलवाना कोणी झुलवाना श्रीकृष्णाचा पाळणा, श्रीकृष्णाचा पाळणा. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे.
कृष्णाचं रूप देखन गोड मदाळ हसन. कृष्णाचं रूप देखन गोड मदाळ हसन. हातात बासुरी घेऊन पाळण्यात निजला श्रीकृष्ण. हातात घेऊन बासुरी पाळण्यात निजला श्रीकृष्ण. जो बाळा जो जो रे, जो बाळा जो जो रे, हलवाना कोणी झुलवाना श्रीकृष्णाचा पाळणा. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे.